नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आठ जूनला उपोषण सुरू करणार आहे.
आठ जूनला म्हणजे ठाम?
शंभर टक्के, शंभर टक्के आठ जूनला आपण उपोषण सुरू होणार.
काल अ, माध्यमात काही बातम्या चालल्या होत्या की आंतरवली सोडून तुम्ही इतर ठिकाणी आंदोलन करणार, उपोषण करणार, याबाबत?
ते गाव गावकरी जाऊ देत नाहीत. गावकरी सगळे ओक्साबोक्सी रडायला लागले. गावाने अं, जातीसाठी लई केलेलं आहे. जातीसाठी मोठा संघर्ष गावाने भोगलेला आहे. अं, लढा खूप काटेकोरपणे गावकऱ्यांच्या माता माऊल्यांनी, गावकऱ्यांनी दिलेला आहे. गावाने राज्यासाठी केलं, राज्यातील लेकरं मोठे व्हावेत म्हणून केलं. त्यांना वाटतं ना आपल्या गावातून नाही व्हायला पाहिजे. गावात काही कोणी घातपात घडून आणू नये, गावात कोणी रक्तपात करू नये सरकारचं ऐकून. कारण हे दोन दिवसाचं सरकारचं प्रेम असतं, त्या प्रेमात बुडून जाऊन आपल्या जातीच्या लोकांवरती पुन्हा हल्ला घडून आणायचा अं, हे कट मला दिसायला लागला. गाव अडचणीत येऊ नये असं माझं म्हणणं आहे, म्हणून मी इथं नको म्हणतो. आम्ही दुसरीकडे मला काय कुठं गेलं तरी उपोषणच करायचं, कुठं गेलं तरी जीवाची बाजीत लावायची, त्यामुळे नको. पण गावकरी ऐकत नाही. जाऊ दे, तो विषय वेगळा आहे, आता तो काल झाला गेला, ते सोडून दिला.
अ, निकालानंतर सामाजिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण समाजाला किंवा सर्वांना काही आव्हान करणार का?
केलंय मी वीस दिवसापूर्वीच केलेलं आहे, वीस पंचवीस दिवसापूर्वीच की शांततेत ठेवायचं, झालं गेलं ते गेला, विषय संपला. मराठा समाजाला शांततेचं आवाहन केलेलं आहे. आताही करतोय की त्यांच्या गुलालात आनंद नाही, कोणी पडू कोणी निवडून येऊ, आपण पोस्टर टाकायचा नाही, कोणाच्या मिरवणुकीत जायचं नाही, आपण आपलं शांत राहायचं. आपल्याला आरक्षणाच्या अं, गुलालात आनंद आहे, मराठा समाज शांत.
मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.